Annasaheb Patil आर्थिक विकास महामंडळाला सरकारचे पूर्ण सहाय्य. हे महामंडळ प्रामुख्याने मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील तरुणांना आर्थिक सहाय्य पुरवून त्यांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देते. 2025 ते 2026 या आर्थिक वर्षासाठी महामंडळाच्या योजनांसाठी राज्य सरकारने अर्थसंकल्पात 750 कोटी रुपयांची तरतूद केली होती. यापैकी पहिल्या टप्प्यात 300 कोटी रुपयांचा निधी devendra fadnavis सरकारने वितरित केला आहे. महामंडळाच्या योजनांमुळे अनेक मराठा समाजातील तरुणांचे आयुष्य बदलले आहे. बीज भांडवल कर्ज योजना आणि वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना या योजनांमुळे अनेकांनी आपला व्यवसाय उभारला असून ते स्वतःच्या पायावर उभे आहेत. मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या मागास तरुणांसाठी हे महामंडळ करत असलेले कार्य मोलाचे आहे. अधिक माहितीसाठी devgatha.inला भेट द्या.